नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं नवीन अशा भागामध्ये. तर परीक्षा जवळ आलेली आहे, सो न चुकता मी दररोज तुम्हाला एक भाग अपलोड करत आहे. सो काळजीपूर्वक सगळे भाग व्यवस्थित पाहून घ्या. आजचा हा जो भाग आहे तो 7व्या क्रमांकाचा आहे. नवीन असाल सबस्क्राईब अवश्य करून घ्या आणि काही डाऊट वगैरे असतील तर कळवा. आणि ज्यांना कोणाला अशा पद्धतीचे, फक्त आपण इथं GKचे सोडवत आहोत ना, अदर सब्जेक्टचे MCQसुद्धा आहेत, जे परीक्षेला आलेले सुद्धा काही आहेत, काही येणारे एक्सपेक्टेड, म्हणजे असे दोन्ही एकत्रित आहेत. ज्यांना कुणाला हवे असतील या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, 7620174396. तर बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो की भारतात गुरुकुल शिक्षण पद्धतीची सुरुवात कोणी केली किंवा प्राचीन वसतिगृह जी काही शिक्षण पद्धती आहे ती कोणी सुरू केली, असं म्हणायला काही हरकत नाही. कारण का एक प्रकार गुरुकुल पद्धत वगैरे जी आहे ती वसतिगृह पद्धतीची निगडीत वगैरे आहे. सो आता बघा, प्राचीन जी गुरुकुल शिक्षण पद्धती होती ती सुरू केली वेदव्यास यांनी. आणि हे जे आहे ते जवळपास यांनी काय केलं, इसवी सन पूर्व म्हणतोय 1500 ते जवळपास 500 या दरम्यान ही जी आहे ती गुरुकुल शिक्षण पद्धती सुरू करण्यात आलेली एक महत्त्वाची पद्धती आहे. आणि या गुरुकुल शिक्षण पद्धतीचा उद्देश वगैरे किंवा जो काही उल्लेख वगैरे आहे तो जास्त करून ऋग्वेदामध्ये आढळतो किंवा शिक्षण पद्धतीचा उल्लेख त्या ठिकाणी आढळतो. हा प्रश्न काय घेतला, कारण का हे जे पद आहे ते ऑलमोस्ट तुमचं जे पद आहे ते एक वसतिगृह पद्धतीशी निगडीत असलेलं पद आहे, त्यामुळे त्याबद्दल थोडीफार माहिती वगैरे असू द्या. त्यानंतर महाराष्ट्रातले वसतिगृह, परत भारतातले पहिले वसतिगृह वगैरे एकदा पाठ करा, सांगतोय ते फॉलो करा. परत स्वामी दयानंद सरस्वती आर्य समाज आहे ज्यांनी 1875मध्ये स्थापन वगैरे केलं. दिसत नसेल तर एकदा फक्त लक्ष देऊन ऐकून घ्या. परत धोंडो केशव कर्वे यांनी काय केलं, नाथीबाई ठाकरसी नावाचं जे पहिलं महिला विद्यापीठ जे आहे ते आपल्या महाराष्ट्रामध्ये स्थापन केलं आहे. आणि आपल्या महाराष्ट्रातले पहिले असे समाजसुधारक आहेत ज्यांनी विधवेशी पुनर्विवाह केला, लक्षात असू द्या. आणि हे महाराष्ट्रातले झाले. जर भारताच्या लेवलवर किंवा भारतातले जर पाहायला गेलं तर विद्यासागर यांनी, सी विद्यासागर वगैरे यांनी सर्वप्रथम विधवेशी जो आहे तो पुनर्विवाह केला, लक्षात असू द्या. बाकी हे महर्षी कात्यायन हे सुद्धा महर्षी आहेत, खूप महत्त्वाचे, आणि त्याबद्दल थोडंफार माहिती काढा. परत आणि अजून एक, काही विद्यार्थी येतात, पाहतात, निघून जातात सबस्क्राईब न करता, परत ते व्हिडिओ वगैरे शोधत बसतात, त्यामुळे सबस्क्राईब करून घ्या. आणि अजून एक महत्त्वाचं, खूप सारे विद्यार्थी असं कमेंट करतायत असे प्रश्न येत नाही आहेत, असे नसताच वगैरे म्हणून, तर मी म्हणतो की ज्यांना कोणाला वाटत असेल त्यांनी पहा, अन्यथा तुमची इच्छा जिथं व्यवस्थित आहे तिथं पाहू शकता. बाकी विनाकारण वगैरे प्लीज कमेंट नका करू, अदर विद्यार्थ्यांना डिस्टर्बन्स होत आहे. सो त्याची थोडं दक्षता बाळगा.
परत छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक निमित्ताने डॅश ही सोन्याची नाणे छापली गेली. तर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक जेव्हा झाला म्हणजे कधी, 6 जून 1674मध्ये झाला आहे बरं, लक्षात असू द्या. आणि हे झालं आहे रायगड यावर, रायगडावर झालेलं आहे. आणि हे कोणी केलं वगैरे असा प्रश्न वगैरे आला तर गागा भट्ट यांनी केलेलं आहे. महत्त्वाचं आहे हा खूप इतिहासामध्ये. आणि अजून जर पाहायला गेलं तर जवळपास 350वा राज्याभिषेक कधी पार पाडला, 2024मध्ये. हे लक्षात ठेवा. असे जे आकडे वगैरे असतात ना ते नोट डाऊन करून ठेवत जा. परत अजून जर पाहायला गेलं तर हे जे आहे ते होन नावाचं नाणी त्या ठिकाणी छापण्यात आलं जी सोन्याची होती. परत या नाण्याला वगैरे दुसरं नाव शिवाई होतं बरं. परत शिवराई जे होतं ते चांदीचं नाणं होतं. परत मगाशी कमेंट वगैरे नका करू प्लीज, व्यवस्थित आहे ते उत्तर, सगळं रिसर्च केलं आहे. परत टंका इल्तमुशनं केलेलं आहे, सो नोट डाऊन करून घ्या. आणि काही डाऊट वगैरे असेल तर कळवत जा अवश्य, सर इथं इथं हे मी वाचले म्हणून. सो नो डाऊट मी तुम्हाला रिप्लाय देईन, काळजी नका करू, परंतु कन्फ्युजन निर्माण नका करू असं म्हणतोय. ओके. हां, परत महाराष्ट्रातील कोणता विभाग हा पूर्वी निजामांच्या संस्थानांचा भाग होता? तर हा जो मराठवाडा विभाग होता तो पूर्वी संस्थान जो आहे तो निजामशाही वगैरे त्या ठिकाणी होती. आता बघा या खानदेशामधून आपल्या महाराष्ट्रामधले निर्माण झालेले धुळे आणि जळगाव हे जिल्हे आहेत. ओके. परत अजून तुम्हाला सांगतो, आता हे कोकण विदर्भ तर आत्ताचं झालं हो, आणि पहिला अगोदर एक बेरार प्रांत होता बरं, बेरार प्रांत, याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्राचे जवळपास अकोला, वाशिम, बुलढाणा हे सगळे जिल्हे त्या ठिकाणी होते या बेरार प्रांतामध्ये. हे लक्षात ठेवा, महत्त्वाचे आहेत. आणि परत नागपूर जी आपली उपराजधानी होती ना ती या बेरार प्रांताची राजधानी होती. आता हे बेरार प्रांत म्हणजे काय हे काही जणांना माहीत असेल तर सांगतो. हा जो बेरार प्रांत आहे तर या प्रांताला नेमकं काय म्हणजे जे छत्रपती शिवाजी महाराजांचा जो काही प्रदेश होता किंवा मराठा साम्राज्यामध्ये जो काही प्रदेश होता ना, तर तो प्रदेश जेव्हा इंग्रजांनी जिंकला त्यांच्याकडून, तर ते मराठ्यांकडून जिंकलेला जो काही प्रदेश होता त्याचा वेगळा असा प्रदेश बनविण्यात आला आणि त्याला बेरार प्रांत हे नाव देण्यात आलं, लक्षात असू द्या. आणि याची राजधानी होती नागपूर. तर हा एक छोटासा इतिहास आहे, तिथल्या तिथं समजून सांगेन, सो don't वरी. फक्त तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना. परत हा जो आहे तो 17 सप्टेंबरला निजामांच्या याच्यातून तावडीतून वगैरे सुटका झाली 1948मध्ये. म्हणून हा जो दिवस आहे 17 सप्टेंबर आपण दरवर्षी काय मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणून साजरा करतो, माहीत असेल. परत स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या आत्मचरित्राचं नाव काय आहे? तर त्यांचं आत्मचरित्राचं नाव आहे कृष्णाकाठ. काही जणांना वाटतं प्रीती संगम आहे. अरे बाबा, प्रीती संगम जे आहे ते त्यांचं काय आहे, समाधीचं नाव आहे बरं, समाधीस्थळ आहे ते, समाधीचं नाव आहे. ओके. आणि हे जे नाव आहे ते जवळपास कुठं किंवा ही जी समाधी आहे ती आहे कराड. ओके.
हां, अजून दोन नद्यांच्या संगमावर आहे, ते कोणते आहेत कळवा. परत चेंजिंग इंडिया जर सांगायला गेलं तर हे आपले जे पंतप्रधान होते डॉक्टर मनमोहन सिंग यांनी लिहिलेलं आत्मचरित्र आहे बरं, मनमोहन सिंग यांचं आत्मचरित्र आहे. ओके. परत करेचे पाणी यांच्याबद्दल आपण पाहिलंय, आचार्य अत्रे म्हणा किंवा प्रल्हाद केशव अत्रे म्हणा किंवा केशव कुमार म्हणा. बघा तीन आहेत त्यांची नावं, परत कन्फ्युजनमध्ये नका पडू. परत महाराष्ट्राच्या हरित क्रांतीचे जनक कोणाला म्हणतात तर ते आहेत वसंतराव नाईक. यांचा जो जन्मदिवस आहे तो काय आपल्या महाराष्ट्रामध्ये जवळपास कृषी दिन म्हणून साजरा करतो बरं. आता तो त्यांचा जन्मदिवस कोणता आहे ते तर मला सध्याला आठवत नाही आहे, कळवा. परत नॉर्मन बोरलॉग हे काय जागतिक लेवलचे हरित क्रांतीचे जनक आहेत बरं. परत MS Swaminathan हे आपल्या फक्त इंडियाचे हरित क्रांतीचे जनक आहेत. राहिला प्रश्न वर्गीस कुरियन यांचा श्वेतक्रांतीचे जनक. श्वेतक्रांती कशाशी? दुधाशी निगडीत होती बरं, हेही लक्षात ठेवा. आणि ही जी काही क्रांती वगैरे घडली तर ती घडली 1966मध्ये. ओके, नोट डाऊन करून घ्या. परत पुढे बघा, खालीलपैकी कोणत्या खनिजाच्या उत्पादनात महाराष्ट्र संपूर्ण देशात पहिलं आहे? तर सगळ्यांना वाटत असेल कोळसा, तर कोळशामध्ये म्हणजेच काय, हा जो कोळशाचा प्रकार आहे कायनाईट नावाचा, तर या प्रकारामध्ये महाराष्ट्र अव्वल आहे. जवळपास एकूण प्रकारामध्ये 40% जो आहे तो कायनाईट हा आपला एकटा महाराष्ट्र पुरवठा करतो पूर्ण देशामध्ये, हे लक्षात ठेवा. आणि अजून जर पाहायला गेलं तर महाराष्ट्राच्या फक्त 12% 36 पॉईंट एवढं जे आहे एवढंच प्रदेश खनिज संपत्तीनं विपुल प्रमाणात आहे, बाकी सगळं नॉर्मल आहे. आणि 11 जिल्ह्यामध्येच मोठ्या प्रमाणात खनिज संपत्ती आढळते, बाकीचे जे काही शिल्लक आहेत 25 जिल्हे त्याच्यामध्ये काही आढळत नाही आहे. आणि परत खनिज संपत्तीमध्ये महाराष्ट्राचा एकूण जर वाटा पाहायला गेला तर 4% 03 पॉईंट एवढा आहे. तर ही आकडेवारी तुम्हाला का सांगतोय, एखादा प्रश्न तुम्हाला आलटून पालटून विचारला तर तुम्ही सोडू नका, सगळं सोडून या. परत काय दिलं की मानवी शरीरातील श्वसन नलिकेची लांबी तर ती असते 12 सेंटीमीटर. परत आपल्या शरीरामध्ये जे काही मेंदूचं वजन झालं, त्यानंतर हृदयाचं वजन झालं, त्यानंतर सर्वात मोठं हाड झालं, हे सांगतोय पाठ करून घ्या, लहान हाड झालं, परत सर्वात मोठी जसं की यकृत ग्रंथी झाली. परत अजून जर पाहायला गेलं तर सर्वात लांब पेशी जर पाहायला गेलं तर चेतापेशी झाली, सर्वात आकारमानानं मोठी वगैरे पाहायला गेलं तर डिंबपेशी झाली. तर सिंपल काय करायचं, जेव्हा केव्हा व्हिडिओ संपेल ना त्यावेळी सिंपल जायचं, हा बाबा हे हे सांगितलं ते ते मी सर्च करून बघेन, हे सर्च करून बघा, थोडंफार ज्ञानात वाढ होईल, बाकी काय तुमची टाईम वेस्ट वगैरे जाणार नाही. फक्त एकदा केलात ना तर तुम्हाला आयुष्यभराची कमाई वगैरे होऊन जाईल लागून गेला तर एकदा. ओके, सो परत भारतात पंचायत राज पद्धतीची स्थापना कोणत्या राज्यात? हे झालं राजस्थानमध्ये, एक नागौर नावाचा जिल्हा आहे त्याच्यामध्ये स्थापन करण्यात आलेली ही एक पद्धती आहे. आणि अजून पाहायला गेलं पंचायत राज पद्धतीचे जनक वगैरे जर पाहायला गेलं तर त्यांना म्हणतात बळवंतराय मेहता जे होते ना, बळवंतराय ओके मेहता यांना म्हणतात पंचायत राज पद्धतीचे जनक वगैरे, हे लक्षात ठेवा. आणि आपल्या महाराष्ट्राच्या संदर्भात कधी लागू झाली? 1 मे 1961 पासून का 62 पासून आहे, थोडं कळवून द्या. हां, 62 कन्फर्म आहे बरं. हां, डोंट वरी, ते एवढं सगळं इन्फॉर्मेशन सांगल्या कारणानं मी थोडं कन्फ्यूज होत असतो, बट बाकी डोंट वरी, सगळं अचूकच देईन रे बाबा, काळजी नका करू. नाहीतर अजून मगाशी कमेंट सर काय करावं आम्ही. ओके, परत साताऱ्यात प्रति सरकारची ती स्थापना केली नाना पाटील किंवा क्रांतिसिंह नाना पाटील यांनी केलेली आहे. परत विदा सावरकर यांनी एक स्वातंत्र्य समर नावाचं पुस्तक लिहिलं तुरुंगामध्ये, ते जवळपास धाराशिव किंवा अहमदनगरच्या तुरुंगामध्ये होते ना तेव्हा. परत बाळ गंगाधर टिळक यांच्याबद्दल सांगायला गेलं तर हे यांनी काय गीता रहस्य नावाचं महत्त्वाचं एक ग्रंथ वगैरे लिहिला. परत गोपाळकृष्ण गोखले यांच्याबद्दल विशेष बाब कळवा अथवा लास्टच्या प्रश्नाचं उत्तर मला कमेंटमध्ये कळवा. बाकी ज्यांना कोणाला MCQ लागत असतील कळवा मला, माझ्याकडे आहेत. बाकी भेटेन पुढच्या व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब वगैरे केलं नसेल तर करून घ्या आणि काही डाऊट असतील तर कळवा. धन्यवाद सगळ्यांना.